Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. सोलापूर जिल्ह्यातील होमगार्ड व होमगार्ड अधिकारी मालाड-कुरार पोलीस स्टेशन येथे लोकसभा निवडणूक पाचवा टप्पा बंदोबस्त करता आलेला असताना आज दिनांक 19 मे 2024 रोजी बंदोबस्त वाटप दरम्यान संबंधित पोलीस स्टेशनचे जबाबदार पोलीस अधिकारी पोलीस उपनिरीक्षक बाळकृष्ण गावकर यांनी हजर असलेले नमूद व होमगार्ड अधिकारी यांना आई बहीणवरून शिवीगाळ व अरेरावीची भाषा करून उद्धट वर्तन केलेलं आहे. तरी होमगार्ड कर्तव्यावर असताना समाजाची सेवा निष्काम भावनेने करत असतो. अशा प्रकारे निवडणूक बंदोबस्त प्रक्रिया दरम्यान निष्काम सेवा करत असताना खात्यातील एक जबाबदार पोलीस अधिकारी हे होमगार्ड अधिकारी यांना आई बहिणीवरून शिवीगाळ करणे व अरेरावीची भाषा वापरणं हे कितपत योग्य आहे? यावर योग्य ती चौकशी होऊन पोलीस उपनिरीक्षक बाळकृष्ण गावकर यांच्यावर योग्य ती चौकशी होऊन योग्य ती कारवाई करावी, यासाठी होमगार्डच्या वतीने गृहमंत्री, महाराष्ट्र राज्य यांना निवेदन देण्यात आले. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 फूट road, new Padshahpeth, सोलापूर. Mobile number 7744996658 आणि 9545468473.